श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणेश पूजनाने केली जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन वेळा चतुर्थी तिथी येते. त्यानुसार पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला sankashtichaturthi तर अमावास्येनंतर येणाऱ्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayakchaturthi म्हणतात. आणि उद्या म्हणजे नऊ जुलै रोजी आहे मंगळवार आणि त्या दिवशी आली आहे vinayakchaturthi. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला angarakyog जुळून आला आहे. vinayakchaturthi मंगळवारी आली की तिला angarakyog असलेली चतुर्थी मानतात. अंगारक म्हणजे मंगळ. angarkivinayakchaturthi हा योग वारंवार येत नाही. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणपतीचीही आपल्यावर कृपादृष्टी होते आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दुःख, सर्व दारिद्र्य हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि म्हणूनच या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी अकरा तांदळाचा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकट, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन फक्त चोवीस तासामध्ये आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मग्रंथांमध्ये विनायक चतुर्थीला वरद विनायक चतुर्थी असे म्हटले जाते, म्हणजेच वरदान देणारी गणेश चतुर्थी असा त्याचा अर्थ होतो. मान्यतानुसार या दिवशी व्रत करणाऱ्या भाविकांच्या मनातल्या प्रत्येक मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यात आषाढ विनायक चतुर्थीचे व्रत केल्याने साधकाला ज्ञान आणि संयमाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि या दोन गुणांमुळे व्यक्तीची प्रगती होते.
vinayakchaturthi व्रताच्या दिवशी तीन शुभ योग तयार होत आहेत, रवी योग, सिद्ध योग आणि सर्वार्थ सिद्ध योग. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आवर्जून व्रत हे करायचं, त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करायची, सेवा करायची आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला विनायक चतुर्थीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना त्यामध्ये काही विशेष वस्तू टाकायच्या, त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलमध्ये आहे, नाही पाहिला असेल तर आवर्जून पहा. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीचा साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपल्याला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांच्यावर तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला निरंतर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर इतर घरातल्या सदस्यांना सुद्धा हे तीर्थ आपल्याला आवर्जून द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना लाल जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर मोदक बनवणं शक्य असेल तर मोदक बनवा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करू शकतात. हा उपाय तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकतात. पण मी आवर्जून सांगेन, जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक अशा गणपती बाप्पांच्या लहरी असतात आणि ह्या लहरींमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे फारच लवकर आपल्याला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल आणि त्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. त्याचबरोबर आपल्या प्रत्येक मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला अकरा तांदळाचे दाणेही लागणार आहेत. हे तांदळाचे दाणे आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असले पाहिजे, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा किडलेले नसावे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये हे अकरा तांदळाचे दाणे ठेवायचे. त्या दाण्यांवर आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचे आणि ह्या दाण्यांना आपल्याला लाल पिवळं करून घ्यायचं. अर्थात काय, तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत.
त्याचबरोबर आपल्याला एक जास्वंदाचं फूलसुद्धा लागणार आहे. ही संपूर्ण सेवा आपण देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये बसून सुद्धा करू शकतात. सर्वप्रथम आपल्याला जे ला ज्या लाल जास्वंदाचं फूल आहे ते गणपती बाप्पांना अर्पण करायचे, त्यांच्या चरणावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ज्या प्लेटमध्ये आपण अकरा तांदळाचे दाणे घेतलेत तर आपल्याला त्या दाण्यामधला एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो तांदळाचा दाणा जो आपण गणपती बाप्पांच्या समोर जास्वंदाचं फूल ठेवलेलं आहे त्यावर आपल्याला तो दाणा अर्पण करायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. एक वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे, आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि तो तांदळाचा दाणा पुन्हा त्या जास्वंदाच्या फुलावर अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला अकरा ता वेळा आपल्या हातामध्ये तांदळाचे दाणे घ्यायचे, अकरा वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं, अकरा वेळा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे आणि ते तांदूळ जे आहेत ते आपल्याला त्या जास्वंदाच्या फुलावर अकरा वेळा अर्पण करायचे आहेत. अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर एक वेळा आपल्याला फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे केलेल्या उपायाचं आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ही सर्व सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा मनोभावे आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची, आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, धनप्राप्तीबद्दल, नोकरी, व्यवसाय, ज्या पण तुमच्या इच्छा असेल, समस्या असेल त्या आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना बोलायचे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. जर आपण हा उपाय vinayakchaturthi च्या दिवशी केला, कारण त्या दिवशी आला आहे angarakyog आणि या योगामध्ये जर आपण हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, सर्व अडचणी, सर्व दुःख साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.